लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, माधव बरवा, तुहा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, माधव बरवा, तुहा माधव बरवा.
तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवी वर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
बाप रखुमा देवी वर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी,
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभा विठेवरी,
करकटेवरी ठेवूनिया,
करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा काचे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा काचे पितांबर,
आवडे निरंतर हेच ध्यान,
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान,
मकर कुंडले तळपती श्रवणे,
मकर कुंडले तळपती श्रवणे,
मकर कुंडले तळपती श्रवणे,
मकर कुंडले तळपती श्रवणे,
कंटिका शुभमणी विराजित,
कंडिका शोभणे विराजित, कंडिका शोभणे विराजित,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा काचे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा काचे पितांबर,
आवडे निरंतर हेच ध्यान,
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान,
तुका म्हणे माझे ते सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व दुःख,
तुका म्हणे माझे ते सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेची सर्व दुःख,
पाहिन श्रीमुख आवडीने,
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा काचे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा काचे पितांबर,
आवडे निरंतर हेच ध्यान,
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान,
बार खुमाई,
तो पारक माये,
बार खुमाई, बार खुमाई,
पारक माये, पारक माये,
बार खुमाई,
पारक माये,
बार खुमाई,
पारक माये,
बार खुमाई,
पारक माये,
बार खुमाई,
पारक माय,
बार खुमाई,
पारक माय,
बार खुमाई, बार खुमाई,
पारक माय, पारक माय,
बार खुमाई, बार खुमाई, बार खुमाई,
पारक माय, पारक माय,
बार खुमाई, बोला पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज विश्व चैतन्य सद्गुरु नारायण महाराज प्रेमे स्वामी महाराज ओ बार खुमाई, ओ बार खुमाई, ओ बार खुमाई,
पारक ओ बार माय, ओ बार माय, ओ बार माय.
आले का कीर्तनकार?
आले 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 आले.
बोलवा की, ते काय मागायचे, स्वागत करा म्हणा. गणेश
चला, श्री क्षेत्र नारायणपूरच्या वतीनं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय प्राध्यापक गणेश सुभाष दालपे सरांचं. थोर इतिहासकार आणि प्राचीन मंदिराचे अभ्यासक, आपल्या प्रभावी वक्तृत्वाने शिवचरित्र घराघरात पोहोचवणारे, ज्यांच्यामुळे तरुण पिढीला इतिहासाची आवड निर्माण झाली, असे आदरणीय प्राध्यापक गणेश सुभाष दालपे सरांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं. जोरदार म्हणजे जोरदार व्याख्यान या ठिकाणी होईल.
बसू द्या ना त्यांना. तिथं आलते की रूम मध्ये. हो.
दालपे सरांना विनंती, आपण स्थानापन्न व्हायचंय. श्री क्षेत्र नारायणपूरच्या वतीनं आपलं मनोभावे आणि सहृदय शुभ हार्दिक स्वागत करत असताना श्री क्षेत्र नारायणपूर दत्त सेवेकरी मंडळाच्या वतीनं चैतन्य स्वरूप सद्गुरू टेंबे मार स्वामींच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी होईल. सन्मान करण्यासाठी सन्मान्य यशवंतरावजी कुलकर्णी, रमेशजी भगत या स्टेजवर या, आणि लक्ष्मण तात्या राजगुरू या त्रिमूर्ती. श्री क्षेत्र नारायणपूरच्या आशीर्वादाचा, सद्गुरू अण्णा महाराजांच्या आशीर्वादाचा फेटा या ठिकाणी दालपे सरांना परिधान करण्यात येईल. प्रेमाची आणि आशीर्वादाची शाल या ठिकाणी देण्यात येईल.